ते आपण पाहता Lokseva Live बातमीपत्र. गोष्ट माझ्या बाप्पाच्या ह्या पर्वामध्ये आपण तिसऱ्या ठिकाणी आज आपण भेट द्यायला आलो, ते म्हणजे चितोडकर कुटुंब. गेली चाळीस वर्ष ते आपल्या घरामध्ये गणेशोत्सवाची स्थापना करत आहे, गणेशाला आणत आहे, त्याचे आगमन करत, अगदी देवदेवतेची पूजा आपण त्याची करत आहे. नक्की त्यांची याच्या पाठीमागे काय गोष्ट आहे, रंजक गोष्ट आहे की त्यांनी गणपती बाप्पाची स्थापना केली. दादा नमस्कार, आपल्या लोकसेवा बातमीपत्रामध्ये आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार.
दादा, गणेशाची स्थापना गेली चाळीस वर्ष तुम्ही ह्या घरामध्ये करत आहात, गेले कित्येक वर्ष तुमचं सहकुटुंब सहपरिवार इकडे उपस्थित आहे. गणपती बाप्पाला आणावं, त्याची स्थापना करावी, याच्या पाठीमागे काय एक रंजक गोष्ट आहे?
सर्वप्रथम सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. साधारण चाळीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आमचे वडील गणेश प्रभाकर चितोडकर हे भुसावळ येथे गणपती विकण्याचा व्यवसाय करत होते त्यावेळेस.
बरोबर.
म्हणजे सर्व्हिस करता करता एक पार्ट टाइम म्हणून ते करत होते. आणि मी जेव्हा एवढा चार वर्षाचा वगैरे होतो त्यावेळेस बाप्पा यायचे जायचे, म्हणजे आम्ही लोकांना द्यायचो बाप्पा.
हा हा
आणि मग ते निघून गेल्यानंतर कुठेतरी एक असं एक मनामध्ये असं एक हे वाटायचं.
हम्म हम्म
मग आम्ही स्वतःहून गणपती बसवायला सुरुवात केली. साधारण पाच दिवसाचा आपला गणपती असतो. गेली चाळीस वर्ष आम्ही आता एक तीन चार वर्ष मी सध्या मुंबईमध्ये बसवतो आहेत. बाकीचे जे चाळीस वर्ष आपलं जे पैतृक गाव आहे भुसावळ महाराष्ट्रामध्ये, आपण त्या ठिकाणी आमचं जे पूर्ण सहकुटुंब आहेत, आमचे कमीत कमी दहा ते पंधरा काका, आत्या, भाऊ, बहीण वगैरे आम्ही असे सगळं मोठ्या जल्लोषात हा उत्सव साजरा करतो. आणि तिथे भुसावळला तापी नदी म्हणून आहे, तापी नदीवरती आपण पाच दिवशी मस्त वाजत गाजत लोटगाडीवरती, त्यावेळेस लोटगाडी असायची, लोटगाडीवरती बाजा वगैरे वाजवत आम्ही सगळेजण जाऊन तिथे विसर्जन करायचो.
बरोबर. नाही, नक्कीच बाबांनी कार्यशाळेमध्ये गणपती बोलवण्याच्या नंतर जे काही नातं असायचं मूर्तीचं आणि या सगळ्या गोष्टीचं, ती परंपरा तुम्ही आतापर्यंत चालू ठेवलात. आता पुढची पिढी त्याचा अनुभव घेत आहे, त्याच्याबद्दल काय सांगणार?
हो, आणि बाप्पा आल्यानंतर आमच्याकडे वेळोवेळी आम्हाला बाप्पांनी त्या प्रकारचा साक्षात्कार दिलेला आहे. मला आजही आठवत आहे की नऊ सप्टेंबर, त्या दिवशी नऊ सप्टेंबर एकोणावीसशे चौऱ्याण्णव होतात आणि त्यावेळेस आमच्या घरी बाप्पांचं पूजन चालू होतं भुसावळला. आणि त्याच वेळेस माझा भाऊ सिद्धेश याचा तिकडे जन्म झालेला आणि त्याचवरून आम्ही त्याचं नाव सिद्धेश म्हणून ठेवलेलं.
हो.
तर तो एक होता. आणि दुसरा थोडी कडू आठवण कडू आठवण पण तुम्हाला सांगू इच्छितो, जी वडिलांनी म्हणजे हे केलेलं. साधारण एक दोन हजार बारा मध्ये त्यांना कॅन्सर डिटेक्ट झालेला, गणपतीचे एक चार पाच दिवस अगोदरच.
हम्म.
आणि त्यावेळेस आम्ही पुणे इथे होतो आणि डॉक्टरांनी सांगितलं की बस आता पाच महिने आहेत आपल्याकडे. वडिलांनी ते कळत न कळत काहीतरी समजलं होतं. ते म्हणे आपण एक काम करूया, घरी बाप्पाकडला जाऊया, गणपती साजरा करूया आणि आरामात नंतर आपण ट्रीटमेंट करूयात. आणि तो दिवस आणि गणपतीची स्थापना वगैरे करून म्हणजे एवढी त्यांना माहित होतं की काय होणार आहे आपलं, तरी इतक्या उत्साहात त्यांनी ती गणपतीची स्थापना केली त्या दिवशी दोन हजार बारा मध्ये.
आणि गणपती बाप्पाच्या कृपेने ते त्यानंतर पाच महिन्यांनी कमीत कमी पाच वर्ष ते जगलेत.
हो.
आणि जगले असेच नाही, आपण कॅन्सर म्हटल्यावरती आपल्याला सगळ्यांना काटा येतो, ते क्वालिटी लाईफ जगलेत. म्हणजे शेवटपर्यंत ते अंथरुणात नव्हते, इथून ते चालत भुसावळला गेलेत. त्यांचा अंतिम क्षण पण जे होतात त्यांच्या मित्रासोबत बसून चहा वगैरे घेऊन, म्हणजे त्यांचा आणि त्यांचं नाव सुद्धा गणेश होतं. तर गणपती बाप्पाने आम्हाला टाइम टू टाइम त्याच्यावरती जे काय साक्षात्कार घडवायचा आहे तो ते आम्हाला देतच. अजून एक गोष्ट नव्याने ऍड करावीशी वाटते की गेले चाळीस वर्ष गेले चाळीस वर्ष आम्ही गणपती बाप्पा जो आणतो आहे तो पर्यावरणपूरक आणतो आहे.
अरे
आणि ही जी आहेत ही शाडू मातीची गणपतीची मूर्तीच आमच्याकडे असते.
अरे
आम्ही त्यावेळेस गणपतीची फूट म्हणजे काही लोक म्हणतात की प्रत्येक वर्षी थोडी वाढवायला पाहिजे, त्यापेक्षा ती पर्यावरणपूर्वक कशी असेल हे आम्ही ते ह्या ठिकाणी बघतो आहेत. आपण या ठिकाणी बघतायत की आम्ही देखावा पण दरवर्षी नवीन नवीन करतो. मागच्या वर्षी आपण जो देखावा केला होता तो चंद्रयानाचा केला होता. ह्यावेळेस आपण पंढरीची वारी या ठिकाणी साकारली आहे.
हो, म्हणजे साक्षात्कार आणि वारी इथे साकारलेली आहे.
<laughs> म्हणजे जसं आताच तुम्ही म्हणाले की जे कुटुंबाला पुढचे जे आज कुटुंब आहेत, आपण आज शहरात राहतो, शहरातल्या मुलांना आणि शहरातल्या काही लोकांना आपली महाराष्ट्रीयन संस्कृती किंवा आपले जे सण आहेत याची अजूनपर्यंत तेवढी जाणीव नाही झाली, कारण आजकालचे धकाधकीचं जीवन आहेत आणि शॉर्ट जीवन झालेलं आहे.
हा. हम्म.
त्या अनुषंगानेच आम्ही हा पण केलेला आहे की पुढचे प्रत्येक वर्ष महाराष्ट्राचे एक एक सण जे आहेत त्याचा देखावा आपण ह्या ठिकाणी सादर करावा.
परंपरेचा वारसा जपत चितोडकर कुटुंब आपला गणपती उत्सव साजरा करतात. यावर्षी त्यांनी दरवर्षीप्रमाणे पर्यावरणपूरक गणेशाची मूर्ती आणली जाते. ह्यावेळी आषाढी एकादशीचा तुम्ही बघू शकता पुन्हा वारीचा देखावा इथे साक्षात्कारामध्ये आलेला आहे. ख्यातनाम प्रसिद्ध खातू जे मूर्तिकार होते त्यांचं एक म्हणणं कुठेतरी ऐकते की मूर्ती शाळेमध्ये मूर्ती घडवताना गणेशाच्या मूर्ती जेव्हा त्या मंडपातून निघून जातात तेव्हा कुठेतरी त्यांची एक नाळ जोडलेली दिसते आणि ते रिकामं जे मांडव असतं ते खायला उठतं. खरंच ह्याच गोष्टीमध्ये चितोडकरांच्या बाबांनी सुरुवात केलेल्या मूर्ती शाळेतल्या गणपती आज त्यांनी आपल्या घरामध्ये स्थापना केलेली आहे. अधिक बातमीसाठी आपण पाहत राहा Lokseva Live बातमीपत्र.